Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राहुरी फॅक्टरी डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौकात मद्यधुंद कंटेनर चालकाने तीन वाहनांना उडविले, हॉटेलमध्ये घुसला. बाचकर कुटुंब बालबाल बचावले, हॉटेल प्रयागचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दारूच्या नशेत असल्याने कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने तीन वेगवेगळ्या वाहनांना उडवून कंटेनर हॉटेल प्रयागमध्ये घुसला. हॉटेलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने राहुरी तालुक्यातील बाचकर कुटुंब या अपघातातून बालबाल बचावले आहे. तब्बल 3 तासाच्या अथक परिश्रमानंतर कंटेनरचा चालक व वाहक यांना कंटेनरमधून सुखरूप बाहेर काढण्यात आले. या दोघांवर राहुरी फॅक्टरी येथील नर्सिंग होम येथे उपचार सुरू आहेत. महावीर जयंतीमुळे ड्राय डे असल्याने हॉटेल प्रयाग बंद होते. हॉटेल चालू असते तर अनेक मद्यपींचा शेवटचा पॅक ठरला असता. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवारी दुपारी 3 वाजता मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाचा राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून राहुरीच्या दिशेने जात असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने MH 12 VC 1291 या कारला धडक देऊन पुढे उभ्या असलेल्या प्रवाशी रिक्षा MH 12 MO 7989 धडक देऊन हॉटेल प्रयागच्या समोर उभी असलेली मोटारसायकल MH 16 W 1291 धडक देऊन कंटेनर हॉटेलमध्ये स्वयंपाकगृहापर्यंत घुसल्याने हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. महावीर जयंतीमुळे ड्राय डे असल्याने हॉटेल प्रयाग बंद होते. हॉटेलमध्ये अनेक जण दारूचे पेग रिचवत असतात. दैव चांगले म्हणून आज हॉटेल बंद होते, नाहीतर अनेक मद्यपींचा शेवटचा पेग ठरला असता. राहुरी फॅक्टरी येथील तरुणांनी 3 तासाच्या अथक प्रयत्नांची पराकाष्ठा करून कंटेनर चालक व वाहक यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. कंटेनर चालक नवनाथ अर्जुन आघाव, राहणार बारगाव, नांदूर, तालुका राहुरी यास प्रथम बाहेर काढण्यात आले. त्यानंतर कंटेनर वाहक विकास गहिनीनाथ गर्जे, राहणार बीड यास बाहेर काढण्यात आले. या दोघांनाही रवींद्र देवगिरे व प्रशांत कांबळे या दोघांच्या रुग्णवाहिकेतून उपचारासाठी नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आले. अपघात घडल्याची माहिती राहुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली असतानाही पोलीस मात्र घटनास्थळी तब्बल 3 ते 4 तासांनी आले. अपघातस्थळी मदत कार्य करणाऱ्या तरुणांवर पोलिसांनी रुबाब दाखविण्यास सुरुवात केली. पोलीस मदत कार्यात सहभागी झाले नाही. ज्या तरुणांनी मदत केली त्यांच्याबद्दल कौतुकाचे शब्द काढण्याऐवजी पोलिसांच्या दादागिरीमुळे तरुणांनी पोलिसांबद्दल संताप व्यक्त केला आहे. यावेळी मयूर कदम, पप्पू बर्डे, सतीश डुकरे, प्रमोद विधाटे, निखिल शिंदे, अमोल आपटे, गिरीश कदम, लाला इनामदार, सतीश मोरे, अमोल साठे, गोरख नरोडे, नाना लोखंडे, राजेंद्र सिनारे, दादा वाणी, अभिजित दोंदे, आकाश जोगदंड आदी मदत कार्यात सहभागी झाले होते. प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे.